नमस्कार. आंतरराष्ट्रीय योग दिवस दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने मी आयुष मंत्रालयाच्या वतीने आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. योग ही भारताची प्राचीन देणगी आहे, जी शरीर, मन आणि आत्म्याला निरोगी ठेवते. ही केवळ व्यायामाची पद्धत नसून सकारात्मकता आणि शांती देणारी समग्र जीवनशैली आहे. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या दूरदर्शी नेतृत्वामुळे दोन हजार चौदामध्ये संयुक्त राष्ट्रांनी एकवीस जून हा जागतिक योग दिवस म्हणून घोषित केला आहे. त्यांच्या प्रेरणेने योग आज जागतिक चळवळ बनला आहे. यंदा एक पृथ्वी एक स्वास्थ्यासाठी योग या थीमखाली आपण योगाचा प्रसार करूया, ज्यामुळे आपण स्वतःला, समाजाला आणि निसर्गाला सुद्धा जोडू शकतो. आयुष मंत्रालयाच्या वतीने मी आवाहन करतो की योगाला आपल्या जीवनाचा हिस्सा बनवा, आपल्या कुटुंबासोबत, समाजासोबत योगाचा आनंद घ्या आणि पंतप्रधानाच्या फिट इंडिया आणि निरोगी भारत या संकल्पनाला साकार करूया. चला, योगाच्या या यात्रेत सहभागी होऊन निरोगी आणि सशक्त भारत घडूया. धन्यवाद. जय हिंद, जय योग.